आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
Kuchi गावात जलजीवन मिशन योजनेच्या कामात जुन्या पाईप वापरून भ्रष्टाचार. जलजीवन मिशन योजनेचे काम चुकीच्या पद्धतीने करून बिले काढली. kavathemahankal तालुक्याचे गट विकास अधिकारी कोण? तालुक्यात चर्चा. kuchi तालुका kavathemahankal गावात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणीपुरवठा योजनेचे काम कंत्राटदार चुकीच्या पद्धतीने करीत असून या कामामध्ये तीन वर्ष जुन्या पूर्णपणे जीर्ण झालेल्या पाईप कंत्राटदार वापरत आहे. खराब झालेल्या पाईप वापरल्याने भविष्यकाळात पाणीपुरवठा व्यवस्थित होणार नाही, पाईप लिकेज होण्याचे प्रमाण वाढणार आहे. त्यामुळे कामाची सखोल चौकशी करण्याची मागणी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी केलेली आहे. kavathemahankal panchayat समितीचे गट विकास अधिकारी कोण आहेत? त्यांचे काम काय? गट विकास अधिकारी कुठे भेटतात? गट विकास अधिकारी यांच्याकडून कोणतेच सक्षम काम होत नसल्याने त्यांच्या नावाची ओळख देखील तालुक्याला अद्याप झालेली नाही. गट विकास अधिकारी यांचा वचक न राहिल्याने पंचायत समितीच्या कारभारात भ्रष्टाचार फोफावला आहे. kuchi गावात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणीपुरवठा योजनेचे काम सुरू आहे. सदरचे काम वाळवा तालुक्यातील एक मदमस्त एक कंत्राटदार मनमानी पद्धतीने काम करीत आहे. या कामावर साधारणपणे तीन ते साडेतीन वर्षापूर्वी पाईप आणलेले आहेत. त्या झाकून व्यवस्थित न ठेवता उघड्यावर ठेवल्यामुळे त्या सर्व पाईप पूर्णपणे जीर्ण झालेल्या आहेत. पाणीपुरवठा योजनेला वापरण्यात जाणाऱ्या पाईप खराब झालेल्या आहेत, त्या वापरू नये अशी मागणी अनेक वेळा नागरिकांनी केली, परंतु माजलेला कंत्राटदार अधिकाऱ्यांच्या संगनमताने जबरदस्तीने पाईप टाकून पुरून घेत आहे. गावातीलच काही पदाधिकारी भ्रष्ट पद्धतीने सुरू असलेल्या कामामध्ये सामील आहेत असा आरोप देखील करण्यात आलेला आहे. गावात काम करत असताना कंत्राटदारांनी पाईप पुरल्यानंतर रस्ते पूर्णपणे खराब केलेले आहेत. खराब केलेले रस्ते व्यवस्थित करण्याची जबाबदारी कोणाची असा सवाल नागरिक विचारत आहेत. चांगले रस्ते खराब केल्याने नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय झालेली आहे.
पाणी पुरवठा योजनेचे काम करीत असताना जीर्ण झालेल्या पाईप वापरल्या जात असल्याने काही दिवसातच त्या पाईप पूर्णपणे खराब होणार आहेत याची कल्पना अधिकाऱ्यांना असताना अधिकारी यावर कोणतीच कारवाई का करत नाहीत असा सवाल विचारला जात आहे. पाणी पुरवठा योजनेचे तालुका अधिकारी चांदोगरे यांना संपर्क केला असता याचे पुरावे आम्हाला द्या, आम्ही आमच्या शाखा अभियंता यांना सांगून कंत्राटदाराला चांगल्या पाईप वापरण्याच्या सूचना करू असे मलईदार उत्तर त्यांनी के के मराठी न्यूजशी बोलताना दिलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.